सुविधांचे प्रश्न हे माझ्या बीडमध्ये मागं पडले. एकच उदाहरण देतो. अनेक लोकांनी मला इतके सगळेजण सांगतात की दादा, आता तुम्ही पालकमंत्री आहात, इथं सुरेश कुटे यांची ज्ञान राधा मल्टी स्टेट त्या ठिकाणी संस्था आहे. त्याचबरोबर साईराम, हे साईराम परभणे स्वतःच नाव दिलंय साईराम मल्टी स्टेट, त्याच्यात लोकांचा पैसा घेतला. त्या अनिता शिंदेंनी जिजाऊ ही एक काहीतरी मल्टीस्टेट काढली. चंदूलाल बियाणीनं राजस्थानी ही एक मल्टीस्टेट काढली आणि छत्रपती ते संतोष भंडारी यांनी एक मल्टीस्टेट काढली. आणि या वेगवेगळ्या मल्टीस्टेटमध्ये या सगळ्या महाभागांनी तुमच्या माझ्या बीडच्या परिसरातल्या जनतेचे 6 ते 7 हजार कोटी रुपये तिथं अडकलेले. कशाला म्हणतात 6-7 हजार कोटी? त्यामध्ये सुरेश कुटे जेलमध्ये, तो साईराम जेलमध्ये परभणे, अनिता शिंदे जेलमध्ये, चंदूलाल बियाणी जेलमध्ये आणि तो संतोष भंडारी फरार आहे. त्यांना कायदा नियम काही आहेत का नाही? आज कितीतरी लोकांनी तिथं आता आपले पैसे मिळणार नाही म्हणून आत्महत्या केल्या. त्या आत्महत्याला जबाबदार कोण? ह्या सगळ्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. असल्या लायकीची अवलाद आहे आणि तुम्ही देखील त्याच्यात पैसा गुंतवला. अरे, राष्ट्रीयकृत बँका आहेत, तुमच्या हक्काच्या आहेत, तिथं कुठलाही पैसा, एक नया पैसा अडचणीमध्ये येऊ शकत नाही. आता चुका झाल्या, मी मध्ये मिटिंग घेतली, तिथं एसपीला सांगितलं ह्याचा तपास करा. त्याकरता चौकशी करायला सेपरेट ऑफिसर नेमले. ह्या प्रॉपर्टी यांच्याकडे आहेत, त्या सगळ्या प्रॉपर्ट्या ताब्यामध्ये घेण्याचं काम चाललेलं आहे आणि त्याची विल्हेवाट लावून माझ्या कष्टकऱ्यांचे, माझ्या बीडकरांचे, माझ्या सर्वसामान्य जनतेचे पैसे आपल्याला परत द्यायचे. कुणीतरी आपल्या मुलाबाळ लग्नाला आल्यानंतर ते जे पैसे वाढतील आणि लग्न कार्य होईल, शिक्षण होईल, काहीतरी उद्याच्याला उतार वयामध्ये आपल्याला त्या पैशाचा उपयोग होईल म्हणून जनतेने पैसे गुंतवले ना, आणि ते पैसे त्यांना मिळायला नको. हे काम कुणाचं आहे? कुणी दुर्लक्ष केलं? का दुर्लक्ष केलं? आम्ही उमेदवार, बाकीचे आम्ही उमेदवार साधारण किती प्रभाग आहेत? अरे बघू ना ते, हे बघू ना.
अरे त्याच्यात नाहीये. प्रभाग किती आहे? काय झालं की आज इथे माझी चौथी का पाचवी सभा आहे. प्रत्येक ठिकाणी प्रभाग वेगळे असतात. कुठं 10 असतात, तिथं 20, कुठं 15 असतात, तिथं 30, कुठं आणखीन असतात. इकडे जाईल. एकूण प्रभाग साधारण त्या ठिकाणी 26 आहे आणि 52 उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. त्याच्यामध्ये काही धनुष्यबाण चिन्ह घेऊन आहेत, काही घड्याळाचं चिन्ह घेऊन आहेत, असे वेगवेगळे चिन्ह घेऊन हे चिन्ह घेऊन उभे आहेत. माझी विनंती आहे की इतके वर्ष तुम्ही काहींच्या हातामध्ये, एका परिवाराच्या हातात सूत्र दिली, तो तुमचा अधिकार आहे. मला आता मागचं काढायचं नाही. तुम्ही उद्याचे 5 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या हातात मी म्हणतोय ते ऐका. खरोखरीच अजित पवार सांगतोय तसं आपलं शहर बदलतंय का नाही ते पहा. अरे आत्ता सांगितलं जर आणि मग डॉक्टरकडे जावं लागतंय, त्याच्यात औषध पाणी खर्च करावं लागतंय. हे काय चाललंय आणि कशा करता चाललंय? अरे जग कुठं चाललंय? देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला, बाकीची वेगवेगळे जिल्हे सुधारले आणि आपण मागे राहणार आहे. पुढची पिढी काय म्हणेल तुम्हाला? तुम्ही कुणाची बटणं दाबताय, कुणाला निवडून देताय, याचा विचार करणारच का नाही? शहरामध्ये अनेक भागामध्ये रस्ते पोचलेले नाहीयेत. ज्या ठिकाणी रस्त्याची कामं झाली त्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध विजेचा पोल आणि रोहित्र उभे करण्याच्या समस्या आहे. काही पोलला धडकाव काय आमच्या लोकांनी जाऊन कळत नाही की पहिला पोल बाजूला घेतला पाहिजे मग रस्ता केला पाहिजे. रस्ता त्याच्यात पोल, उद्या गाडी बिडी धडकली म्हणजे शॉर्ट सर्किट झालं, कुणाला शॉक बसला, जबाबदार कोण? त्याच्यामध्ये जालना रोडचं काम अर्धवट अवस्थेमध्ये, वेगवेगळ्या आपल्या प्रभागामध्ये 26 प्रभागामध्ये 52 उमेदवार आणि आमच्या त्या ठिकाणी स्वतः पार्वेताई उभ्या केलेल्या आहेत. या सगळ्यांना एकदा मी म्हणतोय म्हणून माझं ऐका, तुम्ही मतदान करा आणि काय बदल होतोय तो त्या ठिकाणी पहा. आज माझ्या शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. नगरपालिकेकडे कोंडवाडे असून देखील ते सुरू नाहीयेत. परिणामी शहरातल्या प्रमुख चौकात जनावरे मस्तपैकी रवंथ करत बसतात, ठय्याच मागतात.
ते सांगतात साईडनं जावा, मी मध्ये बसले, इकडून जावा, मी मध्ये बसले. अरे काय पद्धत आहे का रे? काय पद्धत कशी आहे? यामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण होते, हा प्रश्न सोडवण्याच्या करता कुठली ठोस भूमिका घ्यायला नको. मित्रांनो, शहराचा सर्वांगीण विकास करत असताना काही काही कठोर निर्णय घ्यावे लागतात, लोकांना योग्य सवयी लावाव्या लागतात. जसं तुमच्या माझ्या घरात लहान मूल जन्माला आल्यानंतर त्यांच्यावर आपण चांगले संस्कार करतो, काय योग्य आहे काय अयोग्य आहे, कुठं समजा काही पेटती मेणबत्ती असले तर तिथं हात लावू नको, तुला भाजेल, अशा पद्धतीनं आपण शिकवतो, तसे संस्कार त्याच्यावर होतात. तसं तुमचं माझं शहर हे आपलं वैभव आहे. जे काही तुमचं माझं बरं वाईट होणार आहे ते बीडमध्ये तुमचं माझं बरं वाईट होणार आहे, याचा विचार कधी करणार आहेत का नाही? तुम्ही शांतपणे विचार करत नाहीये. मी समजावून तुम्हाला सांगतोय, कारण मी जे अनुभवाचे बोल आहेत, 35 वर्ष आम्ही लोकांच्या मध्ये काम करतोय. आज शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, बस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बार्शी नाका, नगर नाका, त्या ठिकाणी इतकी मोठ्या प्रमाणावर नागरिक वाहतुकीची कोंडी होती. या ठिकाणी काही सिग्नल लावावे लागतील, काही ठिकाणी CCTV कॅमेरे लावावे लागतील. जर काही ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार कोण? ते CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद होतं. पण त्याचा विचार इथल्या लोकप्रतिनिधींनी केला नाही. हे काम खासदाराचं आमदाराचं आहे. काय केलं? झोपा काढल्या का स्वतःची घरदारं भरली आणि माझ्या जनतेला वाऱ्यावर सोडलं, कचराच्या खाईत सोडून दिलं, खराब पाणी प्यायला लावलं, रोज पाणी देत नाही. अरे प्रत्येक जण तुमच्या माझ्या घरी आलं तर आपण पहिलं पाणी देतो. सरकारच्या काळामध्ये अधिक वाढलेला आपण बघतोय. या रस्त्यासाठी 3 कोटी रुपयाचा निधी मंजूर असून पुढील कामासाठी लवकरात लवकर त्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहे. ही रस्त्याची समस्या सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यांच्याने आचारसंहितेमुळे राहिलंय. आचारसंहिता संपल्यानंतर टेक्निकल सँक्शन देऊन चांगला कॉन्ट्रॅक्टर नेम दर्जेदार काम त्या ठिकाणी करून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नगर नाका या मार्गावर दुभाजक तयार करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी नागरिकांची गैरसोय झाली. त्या नॅशनल हायवेशी बोलवावं लागेल, ते खातं आपल्या गडकरी ठिकाणी करावं लागणार आहे. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी माझ्या बीडच्या सर्वांगीण विकासाच्या करता मित्रांनो तुम्हाला मला कराव्या लागतील. आणि हे करत असताना माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, इथल्या नाट्यगृहाची पण अवस्था जे कलावंत आहेत, ज्यांना सांस्कृतिक ह्या सगळ्या कला नाट्य या क्षेत्राची आवड आहे, यांचं म्हणणं की दादा, आमची दुरावस्था त्या नाट्यगृहाची झालेली आहे. त्या ठिकाणी नाटक सादरीकरणाच्या करता आलेल्या कलावंतांना देखील जाहीर नाराजी ते व्यक्त करतात. त्यांच्या सुधारणेसाठी देखील आपल्याला मार्ग काढावा लागेल. आज माझ्या माहितीप्रमाणे आपल्या शहरामध्ये जे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे तिथं कुठल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन जात असताना या सगळ्याचे प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम हे आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी, बरेच नवीन नवीन योजना ह्या केंद्र सरकार, राज्य सरकार राबवत असतं. त्याही योजनांचा ज्यावेळेस आमच्या पुढं फाईल येईल त्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याचा समावेश करत असताना मी त्याच्यामध्ये मला जो अधिकार असेल त्याच्यामध्ये Beed नाव टाकेल की त्या योजनेचा फायदा माझ्या बीडच्या जनतेला झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही करू शकतो, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण तुम्ही स्वतः उभे आहात असं समजून उद्याच्या राहिलेल्या 2-3 दिवसात काही काही जण कशा करता त्यांना बीडचं सगळं कारभार आपल्या हातात पाहिजे, कारण काहींना ह्या बीडच्या असणाऱ्या एकंदरीत विकास कामातनं काही त्या ठिकाणी स्वतः करता पाहिजे असतं आणि त्याच्यातून त्यांचं राजकारण चालतं. मी माझं राजकारण करण्याकरता Beed नगरीतल्या जनतेला मतं मागत नाही. मी तुमचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता मागतोय. मी माझ्या भागाचा सर्वांगीण विकास करतोय आणि करणार, परंतु माझं Beed पण, माझं मराठवाड्यातलं एक महत्वाचं शहर पण काबाड कष्ट करणारा माझा इथला कष्टकार असेल, इथली लाडकी बहीण असेल, इथले पुरुष मंडळी असतील, इथले तरुण तरुणी असतील, यांना पण आता मी काहींच्या घरी गेलो होतो, कुणाच्याकडे दुःखद निधन झालं, कुणाचा पाय जरा ऍक्सिडेंटमध्ये खराब झाला, ते अंथरुणावर होते. एक माणुसकी म्हणून आपण जातो आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण आधार देण्याचं काम करतो. ही आपली परंपरा, ही आपली संस्कृती आहे, ही आपल्या बापदादांनी आपल्याला शिकवलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि तिथं जात असताना काही मुलं त्यांच्या घरातली भेटली, ते म्हणले की दादा, आम्ही त्या मुलींना सांगितलं मी बारामतीलाच विद्या प्रतिष्ठानच्या शाळेमध्ये शिकले, कॉलेजमध्ये शिकले आणि मला अजून पुढेही काही बनायचं आहे. मी म्हणलं कसं करेल तेवढं 12 महिन्यात तुम्हाला करता येणार नाही असं सांगा त्यांना.
अशा पद्धतीनं जशास तसं उत्तर द्यायला शिका, हिमतीनं वागा, तो अधिकार तुम्हाला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही पुढे चाला. निश्चितपणे तुम्ही इथं बदल करू शकता, इथं तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीचा विकास करू शकता आणि कायापालट करू शकता, हेच मला त्या निमित्तानं सांगायचं आहे. आज मी श्रीमती प्रेमलाताई दादासाहेब पारवे आणि हे सगळे आमचे जवळपास 52 उमेदवार हे आम्ही जे काही दिलेले हे सगळ्या घटकाचं प्रतिनिधित्व करण्याचे दिलेले, अनुभवी पण दिलेले, काही नवीन पहिल्या दमाचे पण दिलेले, पहिल्यांदाच प्रतिनिधित्व करतायत. मी हेही ठरवलंय, तुम्ही मला साथ दिली करू शकलो. बारामतीकर गेले 35 वर्ष माझं ऐकतायत म्हणून मी तिथं कायापालट करू शकलो. पिंपरी चिंचवड 25 वर्ष त्यांनी माझं ऐकलं म्हणून मी तिथं कायापालट करू शकलो. तसं 5च वर्ष संधी द्या, 5च वर्ष. मग तुम्ही म्हणाल आयला दादा पहिला यायला पाहिजे होता म्हणजे आपलं भलं झालं असतं. हे नक्की तुमच्या तोंडामध्ये येईल, पण केव्हा तुम्ही घड्याळाचं बटन, प्रत्येकाला 3 मतं देण्याचा अधिकार आहे. एक मत आमच्या पारवेताईंना आणि 2 त्या प्रभागातल्या अ आणि ब पुरुष महिला ज्या आम्ही दिलेले आहेत त्यांना. काही ठिकाणी घड्याळ आहे आणि काही ठिकाणी धनुष्यबाण आहे. ते सगळेजण तुम्हाला तुमच्या घरी येऊन समजावून सांगतील. हलक्या कानाचं राहू नका, कुणावरही तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू नका, माझंही सगळं खरं समजू नका. तुम्ही पाहुणे रावळे असतील तर वेगवेगळ्या भागात फोन करा, अरे एवढं बोलत होता खरंच करते का रे तिथं काम, असं विचारा आणि करत असेल तर माझं ऐका, बरोबर आहे ना? त्या पद्धतीनं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि तशा पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु मला पुढची एक सभा आहे गेवराईची, तिथं मला जायचं आहे, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आता आपली निकाल लागल्यानंतरच भेट होणार आहे, तर तो निकाल मला समाधान वाटेल, मला इथली कामं, इथला विकास अधिक जोमाने करावा असा वाटला पाहिजे, हे तुमच्या हातात आहे, ते आपण करून दाखवा. हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. आणि
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.